नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारतीयांचा संविधान हा धर्मग्रंथ, विजय वाकोडे. 3 डिसेंबर रोजी पत्रकारांची आरोग्य तपासणी, कापसाला किमान 7300 बाजारभाव आणि सोमवारी एड्स जनजागृती रॅली. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. विविध धर्मांना भाषा, प्रांत आणि संस्कृती तसंच देशातील 6,500 जातींना एकत्र जोडण्याचं काम भारतीय संविधानानं केलं आहे. खऱ्या अर्थानं सर्व भारतीयांचा धर्मग्रंथ हा संविधानच आहे, असं प्रतिपादन रिपब्लिकन लोकनेते विजय वाकोडे यांनी केलं आहे. परभणी येथे 29 नोव्हेंबर रोजी परभणी शहरातील शनिवार बाजार या ठिकाणाहून आयोजक आम्ही तुम्ही भारतीय या बॅनरखाली संविधान जनजागृती मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सजीव देखावा एका लहान मुलानं साकारला होता. त्यासोबतच संविधानाची प्रत आणि भारतीय लेखणी प्रतिरूपी ठेवण्यात आली होती. मिरवणुकीमध्ये अनेकांच्या हातात संविधान जागृतीचे विविध घोषणा फलक हे देण्यात आले होते. भारतीय संविधानाचा जयघोष करत ही मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. या मिरवणुकीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात करण्यात आला. मिरवणुकीत देशभक्तीपर गीत बँडच्या माध्यमातून सादर करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या मिरवणुकीचे समन्वयक प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी उपस्थितांना संबोधित केलं. ते म्हणाले, परभणी जिल्हा हा चळवळीचा केंद्र आहे. या भारतीय संविधान सन्मान मिरवणुकीच्या माध्यमातून आम्ही ही चळवळ संपूर्ण देशात राबविण्याचा मानस केला आहे. आजच्या तरुणांच्या हातात देशाचं भवितव्य आहे. हे भवितव्य घडवायचं असेल तर प्रत्येकाच्या घराघरात भारतीय संविधान पोहोचविण्याची जबाबदारी या चळवळीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. या मिरवणुकीमध्ये समन्वय समितीचे प्राध्यापक विठ्ठल कांगणे, सुधीर साळवे, लखन जामकर, गौतम भालेराव, सतीश भिसे, कैलास पवार, किशोर रणेर, राहुल गलसावंत, आशिष वाकोडे, सुभाष जोंधळे, गौतम भराडे, त्याचबरोबर डॉक्टर भारत नांदुरे यांच्यासह संविधानप्रेमी युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त 3 डिसेंबर रोजी पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन परभणी येथील देवगिरी मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी आयोजित केली आहे. या शिबिरामध्ये जवळपास 10 प्रकारच्या तपासण्या या होणार आहेत. यात इच्छुक पत्रकार आणि नागरिकांसाठी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. या आरोग्य तपासणी शिबिरास उपस्थित राहण्याचं आवाहन ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर आसाराम लोमटे, प्रवीण देशपांडे, राजकुमार हट्टेकर, प्रभू दिपके, लक्ष्मण मानुलीकर, लक्ष्मीकांत बनसोडे, सुधाकर श्रीखंडे, धाराजी भुसारे, मोहम्मद इलियास, M. A. Majeed, Shivmalhar Waghe, Vitthal Wadkute यांनी केलं आहे. भारतीय कपास निगम लिमिटेडमार्फत परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या TMC market यार्डात खाजगी कापूस खरेदीदारामार्फत आणि शासकीय हमीदराने कापूस खरेदी सुरू आहे. दिनांक 29 नोव्हेंबर रोजी CCIमार्फत किमान 7300 आणि कमाल 7490 बाजारभाव प्राप्त झालेला असून खाजगी कापूस खरेदीदारामार्फत किमान रुपये 7145, कमाल आणि 7235 व सरासरी 7210 इतका बाजारभाव प्राप्त झाला आहे. दिनांक 28 नोव्हेंबर रोजी CCIमार्फत 296 शेतकऱ्यांकडून 5725 क्विंटल कापूस खरेदी झाला असून खाजगी कापूस खरेदीदारामार्फत जवळपास 18,000 क्विंटल कापसाची खरेदी झालेली आहे. परभणी येथे बऱ्याच कालावधीनंतर CCIमार्फत शासकीय हमीदरा भावाने खरेदी केंद्र सुरू झाल्यामुळे आणि कापसाचे प्रतवारीनुसार योग्य बाजारभाव प्राप्त होत असल्यामुळे शेतकरी वर्गाकडून समाधान व्यक्त होत आहे. शेतकरी बांधवांनी अनधिकृतपणे शेतीमाल खरेदी विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या आमिषाला बळी पडू नये असं आवाहन बाजार समिती सभापती पंढरीनाथ घुले, उपसभापती अजय चव्हाण, सर्व संचालक मंडळ आणि सचिव संजय तळणीकर यांनी केलं आहे. जागतिक एड्स दिनानिमित्त सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी जागतिक एड्स दिनानिमित्त जिल्हा एड्स नियंत्रण आणि प्रतिबंध पथक, जिल्हा रुग्णालय परभणी यांच्या वतीनं एड्स जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. ही रॅली जिल्हा रुग्णालय येथून सकाळी 10 वाजता निघेल. ती सुभाष रोड, शिवाजी चौक, नानलपेठ रोड, शनी मंदिर रोड, जिल्हा प्रशिक्षण केंद्र, जिल्हा रुग्णालय परभणी येथे या रॅलीचा समारोप होणार आहे. या रॅलीस जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची उपस्थिती राहणार आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.